धिक्कार असो, धिक्कार असो. आई बहिणींची आबरू घेणारा कॉंग्रेस पक्षाचा, आई बहिणींची आबरू घेणारा कॉंग्रेस पक्षाचा. सोनिया गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय? राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद. माताजी का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. माताजी का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. माताजी का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. राहुल गांधीने AI video बनवून आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मातोश्रीचा अपमान केला आहे. आधी पण त्यांनी बिहारच्या इलेक्शनच्या वेळेस बिहारमध्ये RJD कॉंग्रेसच्या व्यासपीठावरून त्यांनी शिव्या देऊन माननीय पंतप्रधान मोदीजींच्या आईचा अपमान केला होता. हा भारतातील 140 करोड जनता हा अपमान सहन करणार नाही आणि त्यासाठी आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्र महिला, आमच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार आम्ही व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन केलं आहे राहुल गांधीचा निषेध दर्शवण्याकरता. आणि यापुढेही जर असं केलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन यानंतरही करू. भारतातील एक सगळ्या महिला एक माता आहे आणि ह्या माता भगिनींचा अपमान कोणीही सहन करणार नाही. या निमित्ताने मी एवढं बोलते. धन्यवाद. रेखा वर्मा, प्रदेश सचिव, महिला मोर्चा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.